मंडळी, प्रेम, विश्वास आणि कुटुंबाचं बंधन, लग्नासारख्या पवित्र नात्यात या तीन गोष्टी असाव्यात अशी आपली अपेक्षा असते. पण जर हेच नातं क्रूरता, लालसा आणि विश्वासघाताचं प्रतीक बनलं तर? आजची गोष्ट अशाच एका नात्याची आहे, जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशच्या गोंडा जिल्ह्यातील एका घटनेची. एक अशी घटना जिथे जमिनीच्या लोभापायी एका पतीने आपल्याच पत्नीची हत्या केली. पवन कश्यप आणि संगीता यांचा विवाह 2017मध्ये झाला होता. लग्नाच्या वेळी कुणालाही कल्पना नव्हती की ही प्रेमकथा लवकरच एका भयानक गुन्ह्यात बदलेल. संगीता आपल्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईचं 2 वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. त्यामुळे तिचे वडील मंगल यांच्यासाठी ती सर्वस्व होती. पण पवनसाठी संगीता म्हणजे एक व्यक्ती नव्हती, तर तिच्या वडिलांची जमीन मिळवण्याचं एक साधन होती. लग्नापासूनच पवन आपल्या सासऱ्याकडे हुंड्यामध्ये जमीन मागत होता. या मागणीसाठी तो सतत संगीतावर दबाव टाकत होता. तिचे वडील मंगल यांनीही त्याला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण जमिनीचा हव्यास दिवसेंदिवस वाढतच होता. एकदा रविवारी रात्री पवन आपल्या सासरी आला. तिथेही जमिनीवरून त्यांच्यात आणि संगीतामध्ये जोरदार वाद सुरू झाला. हा वाद रात्रभर सुरू होता आणि सोमवारी सकाळी या वादाने टोकच गाठलं. संतापलेल्या पवनने एक भयानक पाऊल उचललं. त्याने संगीताला विजेचा धक्का दिला. आपल्या मुलीला वाचवण्यासाठी वडील मंगल धावून आले, पण पवनने त्यांनाही विजेचा धक्का दिला, ज्यामुळे ते बेशुद्ध होऊन खाली पडले. संगीताचा तर जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गावातील लोकांना हा सर्व प्रकार कळाला. संतप्त गावकऱ्यांनी पवनला पकडलं आणि त्याला बेदम मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिलं. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या मंगल यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पवन कश्यपला ताब्यात घेण्यात आलं असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे. ही गोष्ट फक्त एका खुनाची नाही, तर हुंड्याच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचाराची आहे. आपल्या देशात आजही काही लोक पैशांसाठी आणि जमिनीसाठी नात्यांची किंमत विसरतात. ही घटना आपल्याला दाखवते की समाजात आजही असे राक्षस आहेत, जे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात.
तुम्हाला ही गोष्ट महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. असेच विचार करायला लावणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.